नमस्कार, मी sandeepkhale, आपण पाहताय vastav Marathi. आपण आज pune जिल्ह्यातील junnar vidhansabha मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि येथील राजकीय आढावा घेणार आहोत. नक्की जुन्नरचं वातावरण काय आहे हे जाणून घेणार आहोत आणि हे जाणून घेण्यासाठी आपण junnar तालुक्यातील भोरवाडी या गावामध्ये आहोत आणि येथील नागरिकांशी संवाद साधणार आहे. येऊ घातलेल्या निवडणुकीत विद्यमान आमदार atul_benke हे महायुतीचे उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून satyashil_sherkar हे उमेदवार आहेत. अपक्ष म्हणून शरद सोनवणे, आशा बुचके व वंचित बहुजन आघाडीकडून देवराम लांडे अशी पंचरंगी लढत होते. तर आपण भोरवाडीच्या ग्रामस्थांशी चर्चा करणार आहोत. त्यांना काय वाटतं की भोरवाडीचे ग्रामस्थ कोणासोबत, कोणाची हवा आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागलेली, काय चर्चा चालू आहे?
चर्चा आमची आता सध्या काकड्याची सांगता चालू आहे ना.
हा.
आता 15 तारखेला सांगत आहे, त्या विषयावरती चर्चा चालू आहे.
आज एकादशी पण आहे, काय नियोजन काय एकादशी?
हा. आज काय नाही, आज उपवास आहे. सकाळी आता काकडा झालाय, काकड्याची आता सांगतेचा विषय चाललाय, 15 तारखेला सांगत आहे.
तुमचं धार्मिक कार्य चालू आहे आणि इकडं सगळं राजकारण तापलंय तालुक्याचं.
आता तापणारच ना, एकनिष्ठ कोणी राहिलंच नाही तर तापणारच आहे वातावरण, त्याला काय.
कोणीच नाही एकनिष्ठ.
कोण आहे तालुक्यामध्ये एकनिष्ठ? कोणीच नाही राहिलं. एक माऊली शेठ खांडागळे आणि शरद लेंडे सोडलं तर एकनिष्ठ कोण आहे?
पण आता त्यांना पण तिकीट नाही ना दोघांना पण.
दिलेलं नाही तिकीट.
आता पर्याय काय? लोक
पर्याय काय, आता जनता मग भ्रमिष्ट झाली ना आता या विषयावर, कुणाला मतदान करावं कळत नाही.
लोकसभेला वातावरण होतं तसं वातावरण दिसत नाही आता.
नाही, तसं नाही दिसत.
लोकांमध्ये उत्साह पण नाही दिसत जुन्नरमध्ये.
उत्साह नाही, नाही उत्साह.
शेतकरी आहे का समाधानी?
शेतकरी तसं आता समाधानी आहे पण आणि नाही पण.
हे लोकसभेनंतर काय बदललं, काय सरकार बदललंय का?
नाही, नाही, एवढ्या दिवसात काय बदल होणार आहे?
कांद्याला बाजार वाढले मध्ये.
कांद्याला बाजार आता वाढलेत.
शेतकऱ्याकडे माल नसल्यानंतर बाजार वाढणार.
आता कोणाच माल येतो?
हा? आता व्यापाऱ्यांचाच माल आहे, शेतकऱ्याकडे काय आता? अहो, आम्हाला लाईट नाही रात्रीची, दिवसभर लाईट नसते. रात्रीचं 12-12 1-1 वाजता मोटर चालू करायला जावं लागतं. पाण्याचा प्रश्न आहे. पाणी आहे आता वल्लभ शेठच्या काळामध्ये म्हणायचं तसं. आणि बिबट्याचा प्रश्न आहे ना,
बिबट्याचा प्रश्न आहे. त्याच्यावर बोलत नाही कोणी.
नाही बोलतोय ना आम्ही, तर तेच म्हणतोय, आम्हाला लाईट पाहिजे 24 तास.
आता एवढी भाषणं झाली, एवढ्या नेत्यांची भाषणं होतात, बिबट्याचा प्रश्न मागच पडला.
अहो, या नेत्याने आश्वासन दिले का आम्हाला तुम्हाला 24 तास लाईट देतो, पण कुठे लाईट देता आली त्यांना आजपर्यंत?
नाही देत आहे.
मग
आता याच्या 5 पैकी कोणाला देतील लोक निवडून?
नाही, आता तसं परफेक्ट नाही सांगू शकत, काय जे होईन ते होईन.
शेतकऱ्यांचा नेता कोण वाटतं?
अहो, या नेत्यांना तर आता ह्या काळामध्ये रामकृष्ण हरी त्यांच्या तोंडात नाव शब्द येत नव्हतं, ते आता त्यांच्या तोंडात ते रामकृष्ण हरी शब्द यायला लागलेले आहे
राजकारणासाठी.
हो, दुसरं काय.
सर्वसामान्यांनी काय करायचं मग?
सर्वसामान्यांनी काय, जो चांगला माणूस आहे त्याला मतदान करायचं.
पक्ष पाहायचा नाही.
नाही, पक्ष बघून मतदान होणार ना, तुमचे विकास कामं होणार, सगळंच बघून मतदान होणार असं.
बेनकेला द्यायला पाहिजे परत निवडून.
हा, ज्याच्या त्याच्या याच्यावर मनावर, कोण काय कोण काय असं.
तरी तुम्हाला एकंदरीत 5 वर्षाचा कारभार पाहिला, पण त्यांनी पवारांना सोडलंय, तो एक मुद्दा आहे त्यांचा.
नाही, काय तुम्ही म्हणता ते बरोबर आहे सगळ्यात. चालतंय.
सगळ्यांचं गोंधळ आहे.
हो.
आशाताई बुचके अपक्ष उभ्या राहिल्यात, काय फायदा होईल का त्यांना?
त्यांचा काय फायदा व्हायचा?
नाही. पण त्यांनी लोकांसाठी काम केले, त्यांची जुन्नरच्या रणरागिणी म्हणून चर्चा आहे.
हा, हे रागील म्हणून, पण त्याला एकनिष्ठ माणूस लागतो, मग ते जमात.
एकनिष्ठ पाहिजे. मग शरद सोनवणे नाही नाही जमणार म्हणायचं.
ते आज काहीच नाही सांगता येत, एकनिष्ठ नाहीच येते, त्याच्यामुळं आज नाही काय सांग.
पक्ष बदललेली माणसं येते त्यांना काय.
पक्ष बदललाय त्यामुळं जुन्नरच्या राजकारणात तो इफेक्ट दिसतोय 100.
इफेक्ट 100% होणार, त्याच्यात वादच नाही काय.
शरद सोनवणे का आमदार होते त्या काळात कारभार कसा होता?
तसं कार्यकर्ते सगळे चांगलेच आहेत, निवडायसारखं कोणीच नाही का बुवा याचं काम चांगलं नाही त्याचं काम चांगलं नाही.
हा, म्हणजे चांगले कार्यकर्ते. हा,
फक्त विषय कडू येतो एकनिष्ठपणा, थोडंसं समाजाला धरून चाललं पाहिजे. समाजाने कुणावर विश्वास ठेवायचा? जसं आपण वारकरी संप्रदाय जसं पांडुरंगाला मानतो तसं कुणीतरी मानले पाहिजे नाही का, एकनिष्ठपणा पाहिजे ना,
एवढा फटका बसेल याचा. हा, राजकारणातली तत्व जोपासली पाहिजे.
प्रश्नच नाही.
काय आता निवडणुकीची चर्चा, प्रत्येक उमेदवाराचा प्रचार चांगल्या पद्धतीत चालू आहे आणि शेवटी आता इलेक्शन लागल्यानंतर मतदारांनी, प्रत्येक मतदारांनी निश्चितच केलेलं आहे ना कोणाला मत द्यायचं ते.
आपण मुद्दा काय आहे निवडणुकीचा?
मुद्दा काय, मुद्दे असणारच आहे. लोकांच्या ज्या समस्या आहे, शेतकऱ्यांच्या समस्या, सगळीकडेच त्याच समस्या आहे.
लोकसभेला शेतकऱ्यांचा खूप उद्रेक होता, शेतकरी खूप नाराज होता, पण विधानसभेला तो फ्लो दिसत नाही आता.
नाही, प्रत्येक वेळेस ती सहानुभूती किंवा नाराजी राहील असं नाही ना, थोडाफार बदल त्याच्यात होऊ शकतो ना.
हा, मग आता कोणाची चर्चा आहे, काय वाटतं?
चर्चा काय आता ह्या परिसरामध्ये सध्या या गावामध्ये अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून भरपूर विकास कामं झालेली आहे.
बेनकेंची चर्चा आहे,
हा,
शेरकरांची नाही का?
नाही नाही, शेरकरांची चर्चा नाही म्हणण्यापेक्षा शेरकर जर कधी कोणाच्या सुखदुःखात सामीलच नाही झाले आणि या गावातच नाही आले, तुमची निवडणूक लागल्यावर मग त्यांना कार्यकर्ते पाहणार ते.
शरद सोनवणे तुमच्या जवळ आहेत,
आहे ना, ते आमदार होते त्यावेळी चांगलं काम केलं होतं ना त्यांनी आमच्या गावामध्ये, पण परत परत 5 वर्ष नाही त्यांनी डोकून नाही पाहिलं गावाकडं.
लोक देतील का परत संधी? नाही पाहिलं
हा,
का? आशाताई बुचके
नाही, त्यांचं काम नाही इकडं.
नाही का? त्या ह्या गटात जेडपी सदस्य नव्हते या भागात त्या.
काम म्हणजे विकास काम नाही. जरी नव्हते तरी त्यांनी तालुक्याच्या अनेक भागात मध्ये दुसऱ्या गटांमध्ये कामं केली. मी गावचा सरपंच होतो त्यावेळेस त्यांना मी 1-2 कामांचे प्रस्ताव दिले होते.
हा
त्यांनी काय त्यांच्या जवळच्या माणसांजवळ असा निरोप दिला का ही कामं मी बसून देते, पण त्यांनी माझ्या पक्षात प्रवेश केला पाहिजे.
हा
या अटी आम्हाला मान्य नव्हत्या, त्याच्यामुळं आम्ही नाही त्यांच्याकडून विकास कामं घेतली.
अतुल बेनकेंनी शरद पवारांना सोडलंय, त्याचा काही परिणाम होईल का या निवडणुकीत?
सहानुभूतीचे राजकारण हे लय दिवस चालत नाही. सहानुभूतीनं पोट नाही भरत. मागच्या वेळेस ती सोडल्याची सहानुभूती जरूर होती, पण दरवेळेस सहानुभूतीवरच निवडणुका लढवल्या जातील असं नाहीये काहीच.
पण जरा
अतुल शेटनी पवार साहेबांबद्दल तालुक्यात खूप प्रेम आहे, ही गोष्ट आम्ही मान्यच करतो आणि पवार साहेब पण आमच्या हृदयात आहे. परंतु प्रत्येक गोष्ट सहानुभूतीवर चालत नाही. अतुल शेटनी जरी पवार साहेबांना सोडलं ही जरी गोष्ट खरी असेल तर पवार साहेबांनी तरी कुठं पक्षातल्या कट्टर कार्यकर्त्याला तिकीट दिले? पवार साहेबांनी आयात करूनच उमेदवार दिलेला आहे ना पवार साहेबांनी मग.
पण अतुल बेनकेंनी सोडलं नसतं तर त्यांची सरशी असती एकतर्फी असं नाही वाटत तुम्हाला?
आत्ताही सरशीच आहे त्यांची. विकास कामांच्या बाबतीमध्ये तालुक्यामध्ये एवढी मोठी विकास कामांची गंगा आणलेली आहे त्यांनी. त्यांची 5 वर्षाचं पाण्याचं नियोजन शेटणी जे केलेलं आहे, आज 2014 ते 2019चा काळ जर पाण्याचा आठवला तर आमच्याच कुकडी नदीवर लोकांना ज्या लिफ्टच्या मोटारी आहे, ते मोटारी लोटीत असताना आमच्या गावामध्ये 3 घटना अशा घडल्यात का त्या 3 घटनेमध्ये 4 लोकांचा मोटारी लोटताना करंट लागून मृत्युमुखी पडले ते. आणि ह्या 2019ला अतुल शेठ आमदार झाले तर 19 पासून तर आजपर्यंत एकही दिवस लिफ्ट जे ज्यांची नदीवरती लिफ्ट आहे त्यांना एकही दिवस मोटर लोटायला जावं लागली नाही का कुठल्या अपघाताला सामोरं जावं लागलं नाही. म्हणजे 5 वर्षामध्ये जे नदीच्या पाण्याचं असेल त्यांना
पण त्यांनी शरद पवारांना का सोडलं असं?
तो त्यांचा वरच्या पातळीवरचा प्रश्न आहे. त्या आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते एवढं त्याच्यावरती खुलासा करू शकत नाही, परंतु आम्हाला जे स्थानिक कार्यकर्त्यांना आम्ही गावाच्या गावकारभाराच्या प्रक्रियेतली माणसं आहे, आम्हाला महत्वाचा विकास काम आहे.
तालुक्याचेच आमदार आहेत ना ते. विकास काम
आम्हाला अतुल शेटनी पाहिजे त्या प्रमाणात विकास कामं दिली. मागच्या 5 वर्षात खासदार अमोल कोल्हे साहेब या भागामध्ये खासदार होते. आम्ही पदावर असताना आम्ही अनेक वेळा त्यांच्याकडे कामांची मागणी केली. त्यांनी या भागामध्ये एकही रुपयाचं काम नाही दिलं.
त्यांनी निवडून दिलं ना, पण
काम नाही दिलं म्हणण्यापेक्षा आमच्या गावाला भेट द्यायला फक्त त्या दिवशी एक शर्यती होती, त्या शर्यतीला भेट दिली नाही तर इथून माग निवडणुकीच्या काळात नाही आणि कुठल्याच काळात नाही अतुल शेट अमोल कोल्हे
अमोल कोल्हे आले नाही तरी पण खासदार झाले ते.
सहानुभूती झाले ना त्यांचं का ते नाही होणार.
तसं सत्यशील शेरकरांचं नाही व्हायचं ना, पवार साहेबांच्या सहानुभूतीत निवडून जायचे ते.
अमोल कोल्हे खासदार झाले ही पुण्याई फक्त पवार साहेबांची आणि बाळासाहेब ठाकरेंच्या पुण्याईवर ते खासदार झाले.
पण शेरकरांना ती पुण्य भेटेल ना.
नाही भेटणार. सहानुभूतीवर राजकारण लय दिवस चालत
ठीक आहे, आता तुम्ही 6 महिने तेवढं नाही ना बदलत वातावरण.
नाही. विकास कामांच्या बाबतीत ते 6 महिन्यानंतर परत भेटले पण नाही ना कोणाला.
निवडणूक लागली.
आम्हाला त्याच्यातला काहीच अभ्यास नाही.
उमेदवार कोणी माहिती आहे?
नाही.
नाही माहित.
ते आम्हाला नाही बोलतात काही.
आमदार कोणी तुमचे?
आमचे अतुल बेनके साहेब.
निवडून येतील का परत?
काय आता वातावरण नाही सांगता येत.
आता वातावरण कोणचं आहे? शेरकरांचे, सोनवणेंचे, बेनकेंचे?
सगळ्यांचंच.
शेतकरी कोणासोबत जाईल?
शेतकरी काय, जो कामाचा माणूस असेल, शेतकऱ्याच्या हिताचे जो निर्णय घेणार असेल त्याच्या बरोबर जातील.
चेअरमन बरोबर जातील का?
नाही सांगू शकत.
कारखान्यात चेअरमन बरोबर
नाही सांगू शकत.
निवडणूक लागली, काय कोणाची चर्चा इकडे?
नाही, कोणची
कोणचे आमचे?
काय तुमची काय चर्चा झाली?
काय ना, आमची घरगुती चर्चा चालली.
घरगुती चालली आमची काही.
म्हणजे सगळी राजकारणावर चर्चा असते ना सगळ्यांची.
आम्ही राजकारणी माणसंच नाही ना.
तुम्ही नाही राजकारणी, पण राजकारणी तुमची धोरणं ठरवतात ना.
हा, बरोबर आहे.
हा? कर्जमाफी कोण देणार आहे? कोण म्हणते लाडक्या बहिणीला पैसे देणार आहे?
सर्वांनाच पैसे
सांगतात.
मत झालं काय दिली सगळी.
आता सगळेच म्हणतात कर्जमाफी देणार आहे.
काय नाही, कोण नाही.
देतील का शेतकऱ्याला कर्जमाफी?
नाही देणार.
काय देणार? काय वाटतंय? दोन्ही पार्ट्यांनी सांगितले कर्जमाफी देणार आहे शेतकऱ्यांना.
अहो काय नाही, सर्व निवडणूक झाली का सर्व गप गायब होते सर्व.
काय होते सगळे?
सगळं काय होतं? कोणी बघायला येत नाही काय.
परत कोणी येते नाही.
कोणीच येत नाही. पण मतदान करतात लोक, शेतकरी प्रचाराला असतात सगळे जोरात.
आता मतदानाचा हक्क आहे तो केलाच पाहिजे ना.
मतदान करणं ठीक आहे, पण प्रचाराला सभेला पण शेतकरी दिसतात सगळे.
नाही नाही, शेतकरी जाणार नाही. तुम्हाला सांगतो, हे फक्त एकदा बोटा मोजणे इतके फक्त रस्त्याने असतात ना फिरणारे.
किती गर्दी असते.
हा, नाही नाही, मग तेच ना.
आता उद्या शरद पवारांची सभा आहे, बघा किती गर्दी होईल.
अहो, खाणारे पिणारे येणार सगळी.
हा ना?
हा, दुसरं कोण आता हे आमच्यासारखे कोण येणार सांगा बरं तुम्ही? हा?
तुम्ही कार्यकर्ते असल्यावर येणार ना तुम्हाला?
अहो, ते आम्हाला न्यायला येणार नाही कोणी.
तुम्ही झेंडा घेतला येणार.
हा. कोणी येत नाही.
यांना बघा, हे येत असले तर
हा.
हा, हे येतील ना.
बरं, काही राजकारण वेगळं झालंय जुन्नरचं, का बरं एवढं बदललंय?
आता काय ते येतं, बदलायला काय त्याला होतं, बदलायला.
पहिली 25 माणसं होती, दोन तीन माणसं होती त्यांच्याभोवती राजकारण.
हा, त्यांच्याकडे चालत होत.
आता पाच पाच सहा सहा आले, कसं होईल?
नाही नाही, आता ते तसं नाही व्हायचं आता
काहीच ज्याच्या हातात ससा
हा, हा. हा, तो आधी असंच आहे.
आता कोणाच्या हातात द्यायचं ससा मग?
स्वतः कोणाच्या
आता हाय हाय तोच तोच खाणार आणि दुसरं कोण खाणार?
कोणाच्या द्यायचं, कोणाच्या द्यायचं?
नाही नाही, असं कोणी म्हणू शकत नाही की बा हा येईल, हा ठामपणे कोणी सांगू शकतं का?
एकदा शरद दादांना संधी दिली, एकदा अतुल बेनकेंना दिली, आता शेरकरांना द्यायला पाहिजे का?
आता ते होणारच उलट पालट थोडंफार इकडून तिकडं तिकडून इकडं नाही.
काय जुन्नरकर असा विचार करतील का दोघांना एकदा एकदा संधी दिली?
हा हा, दोघांना एकदा
आणि तिसऱ्यांदा शेरकरांना नाही तर बुचकेबाईंना.
मुचके बाईला बरोबर आहे.
देतील काय वाटतं?
देतील, काय सांगता येते.
असं काय होईल का वातावरण यावेळेस?
काय सांगता येते त्याचं आता?
चर्चा काय वाटते तुम्हाला?
होईलही बदलीची शक्यता सांगू शकत नाही.
आता प्रत्येकाला संधी द्यायची जर ठरवलं, आता मागच्या वेळेस शरद दादा होते, आता अतुल बेनके होते, आता मग तिसऱ्याला देऊ असं होईल काय?
हा. काही सांगू शकत नाही हो त्याचं उद्याचं.
नाही सांगू शकत.
कल वेगळा आहे.
शेतकऱ्यांनी कोणासोबत जायला पाहिजे?
आता शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचं भवितव्य चांगलं करेल त्याच्याच पाठीमागे गेलं पाहिजे.
शरद पवारांसोबत जायला पाहिजे.
शरद पवार.
शेतकरी शरद पवारांसोबतच जाणार.
जातील का?
जातील जातील.
पण बेनकेंची पण हवा आहे म्हणतो.
नाही नाही, हवा आहे माझं तोय उद्या शरद पवारांच्या मागे नाही जाणार एका शिवावर, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
हा? हा?
गॅरंटी कोण देणार?
हा, त्याची गॅरंटी का आपल्याला?
मतदार सुद्धा गॅरंटी देत नाही आता.
नाही देत नाही.
यांनी जसं फसवलंय राजकारणी लोकांनी, मतदार यावेळेस फसवेल का त्यांना?
नाही फसवणार ते.
फसवणार मतदार, त्या खरं मत देणार नाही.
नाही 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 देणार, नाही देणार, खरं नाही देणार कोणी, बरोबर.
किती चालू आहे का निवडणूक लागली माहिती आहे?
हो.
कोण उमेदवार आहे?
आम्ही सध्या कोंबो मध्ये समजाच आमचे उमेदवार आहे.
तरुण कोणासोबत जाईल?
हा, तरुण सर्वसामान्य जनतेला जो शेतकऱ्यांना मालाला बाजार भाव देईन त्याच्यासोबत जाईल.
कोण देणार आहे?
हा, जो चांगला उमेदवार असेल त्याला ठरवू. अजून 5 दिवस बाकी आहे, कोणाला करायचं काय करायचं ठरवू.
शेरकर, बेनके, सोनवणे.
शरद सोनवणे.
सोनवणे का बरं सोनवणे वाटतं?
हा, आम्हाला त्यांचं काम पटतंय ना.
काम पटतंय. देतील लोक संधी त्यांना परत?
हा, 101% देतील संधी.
का देतील बरं? काय काम आहे त्यांची?
हा? आता आजला एवढं तालुक्यात रस्त्यांची कामं, विकास कामं आहे. हा, दुसरा एक महत्वाचा मुद्दा म्हणजे शिवरायांचं त्यांनी ते हे उभं केलंय, स्मारक उभं करायचं चाललंय त्याच्यावर.
स्मारक. रोजगाराचा प्रश्न आहे Junnar मधला.
हम्म? रोजगाराचा प्रश्न ते नाही सांगू शकत पुढलं, पण रोजगार सुद्धा उपलब्ध होणार आहे तिथं.
होणार आहे.
हा.
आपण बोरवाडीमध्ये होतो Junnar तालुक्यातील आणि येथील नागरिकांशी चर्चा केली, थोडा कल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. वातावरणात थोडा गोंधळ आहे, कोणता उमेदवार हे सांगणं शक्य नाही आणि मतदारांनाही ते अजून उमगलेलं नाही कोणाला मतदान करायचं, कोणासोबत जायचं, कोणाची हवा आहे हे तरी तुर्तास Junnar मध्ये दिसत नाही असंच म्हणावं लागेल. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत रहा vastav Marathi. कोणाची चर्चा आहे?
आता नामदा सध्या आमच्याकडे पंचरंगी लढत चालू आहे.
हा पंचरंगी, पाचही उमेदवार तुल्यबळ आहेत.
तुल्यबळ आहेत आणि त्याच्यातून सगळ्याच नाही म्हणतो उमेदवारांनी तुल्यबळ असून सगळेच टक्के कोणाचे टक्करचे उमेदवार आहेत आणि त्याच्यातून जास्त करून शेरकराची चर्चा आहे आमच्याकडे.
का बरं शेरकरांची चर्चा?
आता महत्वाचा विषय कसा आहे का थोडक्यात शेरकरांनी काय केले तालुका जगवण्यासाठी, थोडंसं ऊसाचं नाही म्हणलं तर ऊसा कारखाना एक नंबरला चाललाय.
आणि ऊसा संदर्भातून शेतकरी आधी स्थापन झाला, पण ते चालवणं महत्वाचं आहे ना साहेब.
कारखाना तर आधी स्थापन झालेला आहे. पण सर्व पक्षांनी पाठिंबा दिला ना त्यांना.
कसं नाही, सर्व पक्षांनी पाठिंबा दिला ते बरोबर आहे, पण आता परिस्थिती काय झालेली आहे?
त्यावेळेस आता उमेदवार उभे आहेत, ते उमेदवार सगळे सत्यशील शेरकरांच्या बाजूने होते.
आहे ना, पण आता काय झाले का ह्या राजकारणाचा सगळा तमाशा झालाय.
हा हा
तुम्हाला मी सांगतो, प्रत्येक कुणीच कुणाला ऐकायला मागत नाहीये, प्रत्येक जण प्रत्येकाच्या परिस्थितीने पुढे चाललाय.
हा हा हा
काही यांच्याकडे या महत्वाचा विषय, शेतकरी मेलेत, कर्जामध्ये मेलेत, आणि या सगळ्या उमेदवारांकडे पैसे एवढे एवढे पैसे इलेक्शन लढवले आहेत, मग शेतकऱ्यांचे बाजारभाव मेलेत, शेतकऱ्यांना जगायला सुद्धा परिस्थिती अशी.
हम्म. हा
मी तर नक्की सांगेल की आज तुम्हाला सांगतो, मी आज 2 वर्ष कर्जात बुडालेला माणूस आहे.
हा
या शेतकऱ्यांना आजपर्यंत कोणी पुढे आला नाही का ठाम भाव सोयाबीनला द्या का टोमॅटोला द्या का कुठल्याही तरकारीला द्या, अजून कुठलाही नेता पुढे आलेला नाहीये.
हा.
महत्वाचं
कर्जमाफीचं आश्वासन दिले दोन्ही पण महाआघाड्यांनी.
कर्जमाफीचा आता इलेक्शन पुरतं आश्वासन देणार आहेत आणि इलेक्शन झालं की ते नाव सुद्धा काढणार नाहीत, मी तुम्हाला सांगतो.
हा, कोणी सत्तेत आलं तर
हा, कोणी सत्याला तर नाव काढणार नाहीत. हा तिकडे सांग, शेरकर आमदार झाले त्यांच्या पायाच पडावं लागणार आहे, लक्षात घ्या.
आता पण शेरकर आमदार झाल्यावर. हा ना.
हा, सगळ्यांच्या कुठलाही नेता होऊन शेतकऱ्याकडे जाणार नाही, तुम्हाला आता सांगतो. आता बरोबर येतील, पण नंतर इलेक्शन झाल्याच्या नंतर कोणी विचारायला येणार नाही.
हा, आता त्यावेळेस शेरकरांना साथ देताना त्यावेळेसचे जे आताचे कार्यकर्ते आहेत, उमेदवार आहेत, ते म्हणले ते शेरकर कारखाना चांगला सांभाळतात, आपण त्यांना कारखाना देऊ. त्यांना अपेक्षित नव्हतं शेरकर आमदारकीच्या मैदानात येतील. आता ते आले.
नाही नाही, शेरकर आमदारच्या मैदानात येतील. म्हणजे शेरकरचं कसं आज नाही म्हणलं तर शेतकऱ्यांच्या बाबतीत शरद पवार कॅपेबल आहे का शेतकऱ्यांना इथून मागे त्यांनी थोडस झुकतं माप दिले Junnar तालुक्याला, त्यामुळं
उद्धव ठाकरेंचे सैनिक करतील का मतदान?
हो उद्धव ठाकरे साहेबांचे काय हे आहे ना, आघाडी आहे ना, त्यामुळे उद्धव साहेबांचे सेनेकरी पण मतदान करणार आहेत. चांगला त्यांचा प्रतिसाद आहे. आणि याच्यातून महत्वाचा विषय मला एकच सांगायचंय का साहेब, मी इलेक्शन झाल्यावर एक मोठं पत्र देतो असं एवढं लिहून का बाजारभाव तुम्ही बांधून देते नाहीत मला, मी मोठं एवढं पत्र देऊन देतो का बाजारभाव परवडत नाही आम्हाला, गांजा लावायचं परमिशन द्या.
हा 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 हा
हा, भले मला कोणी नाव ठेवलं तरी चालेल. आज तुम्हाला सांगतो, आज एकही शेतकरी तुम्ही सांगा ना आज परिस्थिती काय आहे, आज पालक चालू आहे 10 रुपये, टोमॅटोची काय परिस्थिती, शेतकऱ्यांचा खर्च परवडत नाही, दुधाचे काय रेट आहेत.
हम्म.
हा, हे सगळ्यांनी या सगळ्या आमच्या Junnar तालुक्यामध्ये एवढी धरणं असून एवढं पाणी असून शेतकऱ्यांना बाजार मिळत नाहीये.
हम्म.
इलेक्शनच्या टायमाला सगळे पुढे येतात, पण इलेक्शन झाल्यानंतर कोणी पुढे येत नाहीये.
हम्म.
आज माऊली खंडागळे अट्टहास केला, माऊली खंडागळे नाही म्हणलं तरी तुम्ही सांगा मला 2 वेळा आंदोलन केलं माऊली खंडागळेंनी, बाजाराच्या भावात हे केले.
हम्म.
प्रत्येक वेळेस माऊली खंडागळे प्रत्येक प्रत्येक गावागावात सगळ्यांनी माऊली खंडागळेचे सगळ्यांनी ऐकले का तुम्ही शेरकर मागं उभे राहा, आपली युती आहे. माऊली खंडागळे आज प्रत्येक सुखदुःखात सामील झाले. इथून पुढे जर शेरकर असेल अन्यथा शरददादा असेल, या सगळ्यांनी कामं केलेली आहेत.
हम्म.
आता शेरकरांना पहिल्यांदाच ते मला आमदार झाल्यानंतर त्यांनी काम नाही, जे आमदार होऊन शरददादांनी भरपूर कामं केलेत, आशाताईने कामं केल्यात. आपण कुणाला नाव ठेवण्यासारखं एवढी कॅपेबल आपण नाहीये, बरोबर ना? ते परिस्थिती आपली नाहीये. तर मी मग एकच सांगेल का ह्या आम जनतेला सांगेल का हे जे आता हे बायांना तुम्ही सांगा मला, बायांना 1500 1500 रुपये, 3-3 हजार रुपये दिलेत. त्याच्यानंतर मी 1600 आणि 50 रुपयांनी त्याला डबा नेला होता. आज 2250 रुपये तेलातला डबा झालाय. तुरीचे भाव काय झाले? मग काय करतात हे? आपलंच घेतात आणि आपल्या डोंगाला हात घालतात हे. हा, हे फक्त तेवढे पुरतेच बोलतात, हे काही नाही. तुम्हाला सांगतो, या मंत्र्यांचं फार हात जोडून विनंती आहे, शेतकऱ्याच्या बाजून जो उभा राहील त्याच्या मागे आम्ही उभं राहू.
मग आता तरी पण आता कोणाला द्यायचं निवडून?
हा, आम्ही तर आत्ता कॅपेबल आहे बुवा, आम्ही शेतकऱ्याची हवा आहे, जेणेकरून का शेतकऱ्यांमागे उभा राहणारा माणूस आहे.
शेतकऱ्यांमागे उभा राहा.
हो, फक्त मी सगळ्या जनतेला मी सांगेल, जनतेला सांगेल का मोठे नेते जरी असेल तर कुणी कुणावर टीका करू नये, अभद्र कुणी बोलू नये, आपसमध्ये आणि गळ्यात हात घालून ही निवडणूक व्हावी, एवढंच माझा सल्ला राहील. मी काही मोठा सल्ला देणारा माणूस नाहीये, परंतु हा त्याच्यावर आरोप करतो, तो त्याच्यावर आरोप करतोय, त्याच्यातून काही मिळणार नाही.
राजकारणाची पातळी घसरू नाही द्यायला.
हा, 100% राजकारणाची पातळी घसरून नाही दिला पाहिजे. मी मीडियावर ऐकत असतोय. हा, मी आजारी माणूस आहे, मी काही कोणाचा प्रचार करत हिंडत नाहीये, परंतु एवढी विनंती असेल का प्रत्येकाने आपापल्या तऱ्हेने कोणावर न घसरता राजकारण पुढे गेलं पाहिजे, एवढीच माझी म्हणण्याचे होते. तुम्ही आलेत.
आपण बोरवाडीमध्ये होतो, Junnar तालुक्याचं राजकारण समजावून घेण्याचा प्रयत्न केला. 23ला निकाल येईल, पण त्यापूर्वी काय वातावरण आहे Junnar विधानसभेचं ते आपल्याला दाखवायचा प्रयत्न केला. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत रहा vastav Marathi.
आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.